नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच दातामध्ये लागणारे किडे जे आहे ही समस्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. साठ टक्के लोकांना ही समस्या जाणवत असते. त्याचबरोबर लहान मुलापासून ते अगदी मोठ्या वृद्ध वयापर्यंत लोकांना जी आहे ही समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत असते. दातामधले झीज होते, दात हे चमकत नाहीत, पिवळे पडायला लागतात. काही थर जे आहे दातांवर पिवळ्या प्रकारचा थर जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत असेल तर यावर अगदी घरगुती उपाय केले जातात का आणि घरगुती उपायाने खरंच फरक पडतो का, ही संपूर्ण माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले तर दातामध्ये लागलेली कीड ही मोठ्या प्रमाणात वाढली तर आपल्याला पाणी पिणंसुद्धा अशक्य होऊन जातं. आपल्याला सतत होणाऱ्या वेदनांना सुन्न करण्यासाठी घरगुती उपाय काय काय आहेत ते आता आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिला म्हणजे लोंगाचं तेल. लोंगाचं तेल तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल, कुठेही कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मेडिकलमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होणारं लोंगाचं तेल आहे. लोंगाचं तेल काय करतं तर लोंगाच्या तेलामध्ये असा एक घटक आहे जो आपल्या दातांना मजबूत करण्यासाठी, आपल्या दाताला बळकट करण्यासाठी खूप छान पद्धतीने फायदेशीर ठरत असतो. तर तो घटक कोणता आहे? युजिनॉल हा तो घटक आहे जो आपल्या वेदना जे आहे ते सुन्न करत असतो. वेदना मोठ्या प्रमाणात वाढल्या असतील तर त्याला अगदी थोड्याच वेळामध्ये सुन्न करते व दाताची किडलेली जी दाढ असते किंवा दात असतो तो कमी कमी होऊन त्याचं समूळ जे आहे ते नष्ट होत असते. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. आता हे तेल कसं लावायचं तर या तेल लावताना तुम्हाला काय करायचं आहे, एक कापसाचा गोळा घ्यायचा आहे, छान पद्धतीने त्याचा बाउल तयार म्हणजे गोळा तयार करा. तो गोळ्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावर दोन तीन थेंब जे आहे ते आपल्याला तेल त्याच्यावर टाकायचं आहे आणि आल्हादित जो गोळा आहे लोंगाचं तेल टाकलेला तो आपल्या दातावर जिथे कीड लागलेली आहे तिथे ते ठेवा. तर तो किती मिनटं ठेवायचा आहे, पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे आणि नंतर जे आहे तुम्हाला गरम पाण्याने गुळणा करायचा आहे. तुम्हाला खूप जास्त त्रास असेल तर दोन तीन वेळा तुम्ही हे करू शकता, खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर तुम्ही थोडंसं गरम पाणी एक ग्ला एक ग्लास गरम पाणी घेऊन त्याच्यामध्ये दोन तीन थेंब टाकूनसुद्धा गु गुळणा करू शकता किंवा चूळ तुम्ही सतत भरू भरल्याने सुद्धा तुमच्या दातातली जे ठणक आहे ती कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. दुसरी रेमेडी अगदी सोपी आणि साधी, सगळ्यांच्या किचनमध्ये असणारी, ती आता आपण बघणार आहोत. एकही रुपया तुम्हाला खर्च लागणार नाही. ती कोणती रेमेडी आहे तर बघा, एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घालून छान पद्धतीने गरम पाण्याच्या गुळणा तुम्हाला चूळ भरायची आहे. जवळपास सगळं पाणी जे आहे तुम्हाला चौकून तुमच्या तोंडात जे आहे ते फिरून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जिथे किडलेले दात आहे किंवा जे पण मोठ्या प्रमाणात बॅक्टेरिया जिथे वाढत आहे ते कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल. छान पद्धतीने तुम्ही चूळ भरा आणि ही चूळ जी आहे तुम्हाला तीस सेकंदापर्यंत भरून ठेवायची आहे आणि नंतर तुम्हाला दोन तीन वेळेससुद्धा तुम्ही चूळ भरू शकता. दिवसातून दोन तीन वेळेस ही क्रिया केल्याने खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होईल. तुमची ठणक कमी झाल्याचं तुम्हाला दिसेल. व बघा, मी मिठामध्ये जे आहे खूप चांगल्या पद्धतीचे गुड बॅक्टेरिया असतात जे आपल्या तुमच्या तोंडातलं येत असेल किंवा मग तुम्हाला दात हलण्याचे प्रॉब्लेम असतील किंवा दात जे आहे त्याच्यावर पिवळा थर मोठ्या प्रमाणात झालेला असेल तर खूप चांगल्या पद्धतीने रिमूव्ह होण्याचं काम करत असतं. त्यामुळे हे मीठ आणि पाण्याची रेमेडी तुम्ही नक्कीच करून बघा. तिसरी रेमेडी अत्यंत सोपी आणि साधी आहे, तर ती कोणती आहे तर तुम्हाला सगळ्यांच्या घरामध्ये असलेला लसूण. लसूण अनेक बिमारीसाठी वरदान आहे, त्याचबरोबर आपल्या दातासाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम करत असतो. जर तुमचा दात किडलेला असेल, तुम्हाला असंख्य वेदना होत असतील तर लसणाचा उपयोग तुमच्यासाठी खूप छान पद्धतीने होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की लसणाची एक पाकळी घ्यायची आहे, छान पद्धतीने तुम्हाला ती बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही ती ठेचू शकता किंवा मग छान पद्धतीने त्याची पेस्ट तयार होईल असं तुम्ही करू शकता. पेस्ट घ्यायची आहे आणि ती जी आहे तुमची जिथे किडलेली दात आहे त्यावर तुम्हाला ते लावून जवळपास तीस किंवा जवळपास तीस सेकंद ठेवा किंवा मग दोन मिनिटासाठी तुम्ही तिथे ठेवू शकता. खूप चांगल्या पद्धतीने याने वेदना कमी होतात व खूप चांगल्या पद्धतीने कळ जी आहे ती कमी होण्यासाठी सुद्धा मदत होत असते आणि दात खूप चांगल्या पद्धतीने निरोगी राहण्यासाठी सुद्धा मदत होते, त्यामुळे नक्की करा. लसणाचं जे आहे वास मोठ्या प्रमाणात असतो. जर तुम्हाला असा प्रॉब्लेम जाणवत असेल की लसणाचा वास येत वास येत असेल तर तुम्ही एक विलायची तुमच्या तोंडात धरू शकता आणि ती हळूहळू चावून खाऊ शकता, याने लसणाचा वास येणार नाही. पुढची रेमेडी आपली आहे ती म्हणजे कडुलिंब. कडुलिंब असंख्य रोगांना साठी वरदान आहे, पण दातासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. दाताला मजबूत ठेवण्यासाठी, दात लवकरात लवकर हलू नये किंवा पडू नये याच्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा जालीम उपाय आपण मानू शकतो. दातांमध्ये जर मोठ्या प्रमाणात हाला हलत असेल किंवा दातामध्ये तुमच्या आधी सा सारखं पाणी जरी पिलं तर खूप तुम्हाला त्रास होत असेल तर त्याच्यासाठी खूप उपयोगी हा ठरणार आहे. तुमचे दात जिथे किडलेला आहे तिथे तुम्ही काय करू शकता की लिंबाचा पाला एक तर उकळून घ्या, गरम पाण्याच्या त्याच्या गुळण्या करू शकता. त्याचबरोबर लिंबाचे पानं जे असतात ते तुम्हाला ठेचायचे आहे, त्यामधला जो रस निघतो तो तुम्ही तुमच्या दाढेला जसं आपण लोंगाचं तेल लावलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही जे तेल आहे लिंबाचं ते सुद्धा वापरू शकता. कडुलिंबाचं तेल जे आहे मार्केटमध्ये मिळते तर त्याचेसुद्धा थेंब तुम्ही त्या तुमच्या किडलेल्या दातावर ठेवू शकता. खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर त्याची जी काडी असते म्हणजे लिंबाची जी काडी असते त्याने तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने तो ब्रशचं काम जसं आपण करत असतो तसं तुम्ही त्याने ब्रशसुद्धा करू केल्याने खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला ही सर्व माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे, तुमच्या सपोर्टशिवाय पुढे जाणं शक्य नाही, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. परत भेटूया.